माझे तूप छान रवेदार झालेले आहे. गाईचे तूप खाल्ल्याने आपली तब्येत छान राहते आणि या तुपाचा कलरही छान पिवळसर आलेला आहे. याचा वास पण घरभर पसरलेला आहे. चला तर बघूया कसे करायचे तूप. नमस्कार, Jyoti Healthy Aahar मध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण दुधावरच्या साईपासून लोणी कसे बनवायचे आणि ताक व तूप कसे बनवायचे हे आपण बघणार आहोत. तर सर्वात आधी मी ही साय एक लिटर दुधापासून नऊ दिवस ही साय फ्रीजमध्ये स्टोअर केली. पण ही साय मी फ्रीजमध्ये कशी स्टोअर केली हे तुम्हाला अगोदर सांगते. मी रिकाम्या डब्यात दोन दिवस दुधावरची साय काढून घेतली. नंतर दोन दिवस झाल्यानंतर त्या साईमध्ये मी दोन चम्मच दही घातले आणि ती साय व दही छान फेटाळून घेतले. नंतर तिसऱ्या दिवसपासून सात दिवस मी या डब्यात साय जमा करत आले. पण रोज या डब्यात साय टाकली की चम्मचने फेटाळून घेत होती. पण सर्वात अगोदर साईपासून हात न भरवता लोणी कसे काढायचे ते तुम्हाला सांगते. मी हा मिक्सर पॉट घेतला, त्यामध्ये ही पूर्ण साय ओतून देते. मिक्सर पॉटमध्ये ही साय छान फेटाळून घ्यायची, दोन मिनिट फक्त. माझी ही साय दोन मिनिट छान फेटाळून झाली. आता हा आपला डब्बा साईचा भरून असल्यामुळे यामध्ये मी फ्रीजमधले थंड पाणी टाकते आणि छान असा ओळून असा यामध्ये साईमध्ये पाणी टाकून देते. यामुळं काय होते की आपला डबाही धुतल्या जाते आणि आपली साय पण वाया जात नाही. लोणी बनवते वेळेस थंड पाण्याचाच वापर करायचा, एकतर फ्रीजमधलं पाणी घ्यायचं नाहीतर माठातलं पाणी घ्यायचं. आता ही साय मिक्सरमध्ये दोन मिनिट फिरून घेऊ. आता आपण मिक्सरच्या पॉटला झाकण लावून घेऊ आणि मिक्सर दोन मिनिटं लावून घेऊ. आता दोन मिनिट झालेले आहे. आता आपण झाकण पॉटचं काढून बघू. हे बघा, छान लोणी आपले वर आलेले आहे. हे बघा, आपला लोण्याचा गोळा छान असा वर आलेला आहे. आता मी हा चम्मचने एका साईडनं करून घेते आणि हे ताक ह्या डब्यामध्ये काढून घेते.
आता लोण्यापासून आपले एवढे ताक झालेले आहे. आता हे लोणी थंड पाणी टाकून धुवून टाकू. चम्मचच्या सहाय्याने धुवून टाकते, आपले हात पण भरत नाही, असं छान धुवून टाकायचं. आता हे दुसरं पाणी टाकलेलं आपण फेकून देऊ. आणखी आपण तिसऱ्यांदा पाणी टाकू आणि तिसऱ्या पाण्याने आपण छान आपलं लोणी धुवून टाकू. हे लोणी धुतल्यामुळे आपल्या लोण्याला छान असा आंबट वास येत नाही. आणि मी आणखी थोडं पाणी टाकते, आणखी मी थोडं धुवून टाकते. आपण हे लोणी तीन वेळा धुतल्यामुळे आपल्या लोण्यामध्ये पांढरं पाणी पण तयार झालेलं नाहीये आणि हे छान धुतल्या गेलेलं आहे. आता हे पाणी आपण फेकून देऊ. आता हे लोणी आपण गरम करायसाठी एका गंजामध्ये काढून घेऊ. आता हे लो आता हे लोणी गरम करून घेऊ. आपलं लोणी उतू गेलं पाहिजे नाही म्हणून गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. आपलं लोणी छान वितळलेलं आहे आणि छान कलरही छान पिवळा आलेला आहे. आता आपण यामध्ये थोडं मीठ घालू. मीठ घातल्यानं काय होते, आपलं लोणी छान रवाळ होते. थोडं घालायचं आणि असं मिक्स करून घ्यायचं. आपल्या तुपाला पांढरं वर आलेलं बबल्स पण कमी झालेलं आहे आणि वास पण छान दरवळलेला आहे. आता आपलं तूप झालेलं आहे. आता आपण गॅस ऑफ करून घेऊ आणि पाच मिनिट थंड होऊ देऊ आणि नंतर एका डब्यामध्ये चाळणीनं गाळून टाकू. आता तूप पण आपलं छान थंड झालेलं आहे. आता आपण चाळणीनं डब्यामध्ये गाळून घेऊ. हे बघा, गाईच्या दुधाच्या साईपासून तूप छान झालेले आहे. गाईचे तूप आपल्या शरीरास खायला खूप पोषक आहे, त्यामुळे आपले शरीर हेल्दी व स्वस्थ राहते. म्हणून माझ्या व्हिडिओप्रमाणे तुम्ही हात न भरवता लोणी आणि तूप काढून बघा आणि घरचे तूप खात राहा आणि सगळे तुम्ही हेल्दी राहा. आणि Jyoti Healthy Aahar चॅनलला नेहमी पाहत राहा आणि comments सांगा आणि माझ्या व्हिडिओला पटकन लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हेल्दी खा व स्वस्थ राहा. तोपर्यंत धन्यवाद.